शिवमहापुराण कथावाचक pandit pradeep mishra यांच्या विरोधात अमरावतीत Bhim army संघटना आक्रमक झाली असून शहरातील गर्ल्स हायस्कूल चौकात pandit pradeep mishra यांच्या प्रतिकात्मक पुतळा जाळला. pandit pradeep mishra यांनी कथेत शिवजीच्या पिंडीवर चढवलेलं पाणी आणि बेलपत्रामुळे चक्क ब्रेनचा आजार नष्ट होत असल्याचा दावा केला. तसेच तसेच संविधान बदलवण्याची भाषा आपल्या प्रवचनात केली होती. अमरावतीत राणा दाम्पत्याने आयोजित केलेली शिवपुराण कथा कार्यक्रमाच्या बॅनरवर तथागत गौतम बुद्ध, गाडगे बाबा यांचा फोटो वापरण्यात आला होता. त्यासाठी आंबेडकरवादी संघटनांनी पोलीस ठाण्यात तक्रार देत प्रदीप मिश्रा यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र अद्याप कारवाई केली नसल्याने भीम आर्मीने आज pandit pradeep mishra, खासदार navneet rana, आमदार Ravi rana विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. Bureau report, Amravati breaking.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, Bhim army संघटनेचा, प्रदीप मिश्रा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. प्रदीप मिश्रा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, Bhim army जिल्हाध्यक्ष. आज आम्ही प्रदीप मिश्रा यांचा जो प्रतिकात्मक पुतळा आहे तो जाळण्यात आला. ते बहुजनांना अंधश्रद्धेकडे वळत आहे आणि त्यांनी जे आता संविधान बदलवाची भाषा बोललेली आहे, याच्यापुढे जर ते आणखी जर काही बोलले संविधानाच्याबद्दल तर आम्ही त्यांनाही जाळण्याला मागं पुढे पाहू नये. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. संत गाडगेबाबा, तुकडोजी महाराज याच्या प्रवचनामधून अंधश्रद्धा निर्मूलन करत होते व हे यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांचे पोस्टर लावत आहे आणि बेल ठेवून तुमचा मुलगा पासही म्हणजे अभ्यास न करता बेलपत्र जर लावले तर तुम्ही पास होऊ शकता. आणि अकोल्याची घटना त्यांनी आता सांगितलेली आहे का एक बेलपत्र लावलं आणि तो व्यक्ती कॅन्सरचा बरा झाला, म्हणजे त्यांनी डॉक्टरी क्षेत्रालाही चॅलेंज केलेलं आहे. असे व्यक्ती जर असे वक्तव्य करत असेल तर हे संविधान च्या विरोधात आहे. आणि पोलीस प्रशासन आणि विभागीय आयुक्त निधी पांडे मॅडम, त्याच्यानंतर आपले कलेक्टर साहेब हे असे जर वक्तव्य इथं होत असेल आणि शासन त्याला पाठीशी धरत धरत असेल तर हे संविधानिक विरोधी आहे, यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. असे वक्तव्य, असे कार्यक्रम इथं होऊ नये अशी आमची शासनाला व प्रशासनाला विनंती आहे. याच्यानंतर जर असे कार्यक्रम होतील तर आम्ही याच्यापेक्षाही उग्र व तीव्र आंदोलन करू.